Audio audio audio.
Hello hello hello.
हा चालू आहे, चालू आहे.
हा, रोल रोल.
हा
शरद पवार.
संघाच्या प्रचारकांचं पवारांकडून कौतुक करण्यात आलं आहे. विधानसभा निवडणुकीत गाफील राहिल्याची कबुली पण त्यांनी दिली आहे. काय प्रश्न?
नाही, ह्याच्यामध्ये <clears throat> पवारसाहेबांनी जे अभिप्राय दिला त्यांनी ते अभिप्राय म्हणजे वास्तविकता ते खरंच आहे. कारण की ह्याच्यामध्ये मागच्या लोकसभामध्ये ज्या प्रकारे निवडणूक झाले त्याच्यामध्ये संघाचा जास्त प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये सहभाग नव्हता, परंतु या वेळेला संघाचा फार मोठा सहभाग झाल्यामुळे आपण पाहतो की हा जे भरीव मतदान महायुतीला जे झालं आणि इतका मोठ्या प्रमाणामध्ये जे निवडून आले हे खरं म्हणजे संघाचाच प्रभाव आहे.
अजून
संघाचं कौतुक म्हणजे महायुतीच्या जवळ येण्याचा तर विचार नाही ना शरद पवारांचा, अशी चर्चा सुरू झालेली आहे.
नाही, आले तर चांगलंच होईल,
ज्या पद्धतीने
हे बोलतो हा बोला,
म्हणजे आले तर चांगलंच होईल.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या गटाला?
नाही, माझ्या आता काय आमच्याकडे आता आणखीन आमच्या बैठकी वगैरे आणखी सुरू व्हायच्याच आहे आमदारांचं, ते ज्या वेळेला ते आमच्याशी बोलतील त्यावेळेला आम्हाला थोडाफार काही हिंट आला तर आम्ही सांगू आपल्याला.
परंतु शरद पवारांचं संघाचं कौतुक त्यांच्याकडनं करणं याचा दुसरा राजकीय अर्थ काढला जातोय की ते एनडीएच्या जवळ येण्याचा प्रयत्न करताय, गेल्या काही दिवसापासून चर्चा आहे. सविस्तर सांगायचं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, सविस्तर म्हणजे सांगायचं म्हणजे ते एन डी एचा जवळ येण्याचा प्रयत्न आहे का काय आहे हे मी काय सांगू शकत नाही, परंतु पवारसाहेब जे सांगतात जे काय त्यांचा म्हणजे निघतो म्हणजे अर्थ ते जे आहे निवडणुकीमध्ये जे संघाचा प्रभाव पडला ते तितकं खरं आहे.
दिल्लीतील घडामोडी, खासदारांना म्हणजे अजित पवार गटात येण्याचं हे आणि शरद पवारांनी बोलल्याचं याचं टायमिंग एकाच वेळेस दोन्ही गोष्टी समोर समोर येतात आहे. तर हे टायमिंग साधून ह्या सगळ्या घडामोडी होत आहे असं वाटत आहे सगळ्यांना.
नाही, आता राजकारणामध्ये सगळं आपण धरत असतो की टायमिंग, पण त्या टायमिंगमध्ये काय अर्थ नाही, कारण की मला वाटत नाही, कारण की पवारसाहेब आता सध्याच्या स्थितीमध्ये ते आमच्या महायुतीला सपोर्ट करतील.
पण आपल्या पक्षाकडे काही त्यांचे खासदार येणार असल्याची चर्चा काल त्याच्या ऑफर असल्याचे आरोप सुद्धा होत होते.
नाही, सध्या काही नाही, तसं काही मला वाटत नाही की कसं काही खासदारांकडे आपला आम्ही आपले जे आमचे अध्यक्ष आहेत पक्षाचे, आपला महाराष्ट्राचे तटकरे साहेब खासदार आहेत, त्यांनी काय अप्रोच केला अशा प्रकारचा टी व्हीमध्ये म्हणजे आपल्याच माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे, परंतु मला वाटत नाही की अशा प्रकारचं काही कारवाई सुरू झाली आहे.
अप्रोच केलं असं वाटतं की नाही वाटतंय?
नाही, अप्रोच नाही झाला.
काय वाटतं अजित दादाचं जे विधानसभेतली कामगिरी आहे त्यावरून शरद पवार गटाचे खासदार भविष्यात येतील असं वाटतंय तुम्हाला?
मग का
वाट मतपरिवर्तन होईल त्यांचं असं वाटतंय का? वैयक्तिक काय वाटतं?
नाही, वैयक्तिक म्हणजे व्हायला हर हरकत नाही, व्हायला म्हणजे ते आमच्याकडे आले तर त्यांचा फायदा होईल, कारण की विकास कामे वगैरे त्यांच्या या लोकसभा क्षेत्रामध्ये होऊ शकेल. आमच्या महायुतीकडे ते आकर्षित झाले तर केंद्राकडून जे येणारा जे लोकसभेचे खासदार आहेत त्यांचेसुद्धा केंद्राचे निधीसुद्धा त्यांना मिळू शकेल. तर हे सगळं निधीचा म्हणजे आपण खासदार बनून विरोधामध्ये राहून काही उपयोग होणार नाही आणि सत्तेसोबत आपण राहिलं तर काहीतरी विकास आपल्याला या क्षेत्राचा करता येईल, हे फार मोठा माझा तरी अभिप्राय आहे.
त्यालाच धरून असं म्हटलं जात आहे कुठेतरी प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्रीपद पाहिजे, त्यामुळे सगळी ही धडपड चालू आहे. जे शरद पवारांकडे असलेले जे खासदार आहेत ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न चालू आहे.
नाही, ख आपलं मंत्रिपद तर मागेच बोलले होते देतो म्हणून, परंतु ते काय आपल्याला त्यावेळेला काय झालं नाही, परंतु त्यावेळेला शपथ घेतलं असतं तर मंत्री झालेच असते पहिल्या ह्याच्यामध्ये.
बीड प्रकरणावरून धनंजय मुंडे नाव, त्यानंतर यांचं अजित दादाला टार्गेट केलं जात आहे एकूणच सगळ्या याच्यात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, दादांचं काय, ते दादाचं पहिले इथून अधिवेशन संपल्यानंतर ते स्वतः तिथे ताबडतोब जाऊन भेट दिलं होतं त्यांनी, दादांनी सुद्धा आमची, आणि त्या दृष्टीने दादा ह्याचा ह्याच्यामध्ये काहीच नाही, दादांचा ते आमचे नेते आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जेव्हा जोपर्यंत मुंडे साहेब जे मंत्री आहेत मुंडेजी यांच्या जोपर्यंत त्यांना हे म्हणजे खरं काय खोटं काय ते जोपर्यंत त्यांना हे होत नाही, म्हणजे मीडियाच्या ह्याच्यावर आपण निर्णय देणं चुकीचं होईल, कारण की फार मोठा मीडियामध्ये त्यांच्या विरोधामध्ये जे सुरू आहे ते ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला जे माहिती मिळते ते तुम्ही छापत राहता, बोलत राहता, परंतु जोपर्यंत खरं काय म्हणजे त्यांच्यावर जोपर्यंत सिद्ध होत नाही गुन्हा, म्हणजे ते सहभाग आहेत, तोपर्यंत आपण त्यांना राजीनामा मागणं चुकीचं होईल.
पालकमंत्रीबाबत चर्चा सुरू आहे. अ, देवेंद्रजी गडचिरोलीचं पालकमंत्री होण्याचं अ, असल्याचं बोललं जातं, जवळपास निश्चित मानण्यात येत आहे.
नाही, ते बरोबर आहे, देवेंद्रजी पालकमंत्री झाले पाहिजे हे सुद्धा आमचा माझंसुद्धा प्रामाणिक मत आहे, कारण की काहीतरी चांगला होऊ शकेल.
काय?
मागेसुद्धा ते सुरजागड इस्पातचं भूमिपूजन झालं होतं, त्या जमिनी आपण वगैरे दिलं होतं, त्यावेळेला ते आले होते, उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री असताना त्यांनी भूमिपूजन केलं होतं आपलं कोनसरीला, आणि आज मुख्यमंत्री राहून त्यांनी पहिल्या टप्प्याचा सुरू सुरू केला. म्हणजे पहिल्या टप्प्याचं जे प्रोडक्शन आहे त्याचा इनॉग्रेशनसुद्धा झालं. आणि त्या दृष्टीने पालकमंत्री झाल्यानंतर थोडाफार आपल्याला म्हणजे जे उद्योगामध्ये आणखीन येणारे जे पुढचे जे माइन्स आहेत, जे येणारे जे मायनिंग हब आपल्याला जे तयार करायचं आहे जे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, ते एक प्रामाणिक त्यांचा एक प्रयत्न आहे. आणि त्याच्याकरता मी हा पहिलेच मी प्रस्ताव ठेवला होता की मायनिंग हब इथे गडचिरोलीला तयार झाला पाहिजे, इंडिपेंडंट. म्हणजे जसं इथे नागपूरला आपला इथे आहे मग आपला काय म्हणतात त्याला मायनिंगचा मुख्य हां म्हणजे मुख्य ऑफिस इथे नागपूरला आहे, परंतु आम्ही सांगितलं मग नागपूरला आम्हाला काय नाही, आता इथे जे माझ्या क्षेत्रामध्ये जे सुरू आहे मायनिंग हा माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये, आणि त्या दृष्टिकोनात हां म्हणजे मुख्य ऑफिस इथे नागपूरला आहे, परंतु आम्ही सांगितलं मग नागपूरला आम्हाला काय नाही, आता इथे जे माझ्या क्षेत्रामध्ये जे सुरू आहे मायनिंग हा माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये, आणि त्या दृष्टिकोनातून मायनिंग हब इथे तयार झाला पाहिजे, इंडिपेंडंट इथे बॉडी तयार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे काय आपल्याला काम करता येईल डायरेक्ट त्या गडचिरोलीपासून तर मुंबईला आपल्याला डायरेक्ट हे झालं पाहिजे, जेणेकरून निर्णय लवकरात लवकर झाला पाहिजे.
गेल्या काही दिवसात पुढच्या काही काळात आदिवासींचा जनसंपर्क तुम्ही सुरू करणार असं कळलं, मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यानंतर आता संघटन बांधणी आणि आदिवासींचा संपर्क, काय योजना आहे राष्ट्रवादीची, तुमच्याकडे कुठे जबाबदारी आहे?
नाही, जबाबदारी आता आमच्यावर आहेच. आता आमच्या म्हणजे गडचिरोली जिल्ह्याच्या जबाबदारीच आपल्यावर आहे आणि त्या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याला पक्ष बांधणीचं काम आपण करणार आहोत. कारण की काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे विधानसभेला आणि एक बी जे पीचा आला आणि एक आपण आपला सीट आपण ठेवलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून तीन सीटमध्ये तीन वेगवेगळ्या पक्षाचे, दोन महायुतीचे आले आणि एक आपला काँग्रेसचा आला. त्या दृष्टिकोनातून पुन्हा आपल्याला बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण की मागे पुढे जिल्हा परिषदच्या निवडणूक होतील, तर त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदसुद्धा आपल्या हातामध्ये ठेवणे हा गरजेचं आहे. या दृष्टीने आम्ही कामाला लागलेलो आहोत.
ओके, मला मला ऑडिओच नाही आले, पण दोन करू काही नाही आला.